सेलू तालुक्यातील कुंडी ते धनेगाव रोडवर कसुरा नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करून चोरटी वाहतूक करणारा ट्रॅक्टर रविवार सव्वीस मे रोजी दुपारी दीड वाजता धनेगाव ते कुंडी रोडच्या कॅनलच्या पुलावर विश्वांबर जोशी यांच्या शेताजवळ सेलू पोलिसांनी पकडला. यावेळी ट्रॅक्टरसह चालकाला ताब्यात घेतले आहे. मागील काही दिवसापासून कुंडी धनेगावच्या कसुरा नदीपात्रातून तर मोरेगाव, खातगाव, रोहिणा, राजवाडीच्या दुधना नदीपात्रातून मोठ्या प्रमाणावर अवैध वाळूची वाहतूक केली जात आहे. सेलू पोलिसांनी पाळत ठेवून घटनेच्या दिवशी रविवार सव्वीस मे रोजी ही कार्यवाही पोलीस पथकाने केली. यावेळी शासनाचा कोणताही महसूल न भरता विनापरवाना वाळूची वाहतूक करणारा ट्रॅक्टर आढळून आला. आरोपी जीवन बंडू पवार राहणार झोडगाव व सुनील गुलाबराव मोगल राहणार कुंडी हे दोघे विनापरवाना वाळू वाहतूक करत होते. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्त्याऐंशी अब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस भादवी अन्वये सह कलम अठ्ठेचाळीस सात आठ अन्वये सेलू पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून ट्रॅक्टर व ट्रॉली व वाळू साठा असा एकूण चार लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. ही कार्यवाही पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार डी एस जानगर हे करत आहेत.